नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या General Knowledge Marg YouTube चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती आणि इतर सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये विचारले जाणारे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. हे प्रश्न मित्रांनो येणाऱ्या परीक्षांमध्ये पण विचारले जातील, त्यामुळे हा व्हिडिओ पहा, अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला हे प्रश्न खूप अत्यंत सोपे जाणार आहे, तुमची परीक्षासुद्धा सोपी जाणार आहे. ठीक आहे, तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला जे या प्रश्ना रिलेटेड तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जरूर सांगा. मित्रांनो चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष वयाच्या किती वर्षांपर्यंत पदावर राहू शकतात? तर पर्याय क्रमांक ए आहे 60 वर्ष, बी आहे 55 वर्ष, सी आहे 62 वर्ष आणि डी आहे 65 वर्ष. तर मित्रांनो केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष वयाच्या किती वर्षांपर्यंत पदावर राहू शकतात? तर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक डी 65 वर्ष. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर 65 वर्षांपर्यंत केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष पदावर राहू शकतात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2, नारायण श्रीपाद राजहंस यांचे टोपण नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए आहे छोटा गंधर्व, बी आहे गोविंद, सी आहे बालगंधर्व आणि डी आहे गोविंदाग्रज. तर मित्रांनो नारायण श्रीपाद राजहंस यांचे जे टोपण नाव आहे ना मित्रांनो ते आहे बालगंधर्व. तर मित्रांनो या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी बालगंधर्व. ठीक आहे, असे प्रश्न ना मित्रांनो वारंवार विचारले जातात. मतलब म्हणजे लेखक असू द्या, कवी असू द्या, त्यांचे ना टोपण नाव प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये विचारले जाते. तर मित्रांनो हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, याला आपण स्टार करूया. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणते मानचिन्ह 22 जुलै 1947ला भारतीय घटना समितीने स्वीकारले आहे? तर पर्याय क्रमांक ए आहे राष्ट्रध्वज, बी आहे राष्ट्रचिन्ह, सी आहे राष्ट्रगीत आणि डी आहे राष्ट्रीय कॅलेंडर. तर मित्रांनो हे जे मानचिन्ह आहे 22 जुलै 1947ला भारतीय घटना समितीने स्वीकारले आहे ते कोणते आहे? राष्ट्रध्वज. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4, अनुच्छेद 280 मध्ये कशाची तरतूद करण्यात आली आहे? तर मित्रांनो अनुच्छेद 280 मध्ये कशाची तरतूद करण्यात आली आहे? पर्याय आपण बघूया. निवडणूक आयोग, बी आहे वित्त आयोग, सी आहे विधानसभा आणि डी आहे घटना दुरुस्ती. तर मित्रांनो अनुच्छेद 280 मध्ये वित्त आयोग या वित्त आयोग याची तरतूद करण्यात आली आहे, हे तुम्हाला माहीत पाहिजे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 5, सहकारी चळवळीचा जनक असे कोणास म्हटले जाते? तर मित्रांनो, सहकारी चळवळीचा जनक जे आहे कोणास म्हटले जाते? पर्याय पाहूया आपण. पर्याय क्रमांक ए आहे रॉबर्ट ओवेन, बी आहे Rochdale Nicholson, C Lord Curzon, D यापैकी नाही. तर मित्रांनो, सहकारी चळवळीचा जनक हा रॉबर्ट ओवेन यांना म्हटले जाते. तर हे मित्रांनो, हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत पाहिजे. हा प्रश्न खूप वेळा विचारलेला गेलेला आहे सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, प्रत्यक्षात आवश्यक असलेल्या कामगारांच्या संख्येपेक्षा अधिक कामगार काम करत असतील तर अशा ठिकाणी टिंबटिंब बेकारी असते. तर मित्रांनो, पर्याय क्रमांक ए आहे चक्रीय बेकारी, बी आहे छुपी बेकारी, सी आहे हंगामी बेकारी आणि डी आहे कमी प्रतीची बेकारी. तर मित्रांनो, याला काय म्हणतात? या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, छुपी बेकारी असे म्हणतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा 7, चंद्रपूर जिल्ह्यातील टिंबटिंब या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. तर मित्रांनो, चंद्रपूर जो जिल्हा आहे त्या ठिकाणी एक युद्ध साहित्याचा निर्मितीचा कारखाना आहे, तो कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय क्रमांक ए आहे वरोरा, बी बल्लारपूर, सी आहे भद्रावती आणि डी आहे राजुरा. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती या ठिकाणी ना युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. तर हे या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी भद्रावती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, मांढरदेवी देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, हा प्रश्न ना खूप वेळा विचारलेला गेलेला आहे. महाराष्ट्र पोलीस भरती म्हणजे मुंबई पोलीस भरतीमध्ये पण हा विचारलेला आहे, नागपूर, जालना या खूप परीक्षांमध्ये हा प्रश्न विचारलेला गेलेला आहे. तर या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर माहीत पाहिजे. पर्याय क्रमांक ए आहे सांगली, <clears throat> बी आहे सातारा, सी आहे कोल्हापूर आणि डी आहे पुणे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, सातारा जिल्ह्यात मांढरदेवी हे प्रसिद्ध देवस्थान आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, जोग धबधबा कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? तर पर्याय आहेत ए नर्मदा, बी घटप्रभा, सी शरावती आणि डी कावेरी. तर मित्रांनो, जोग धबधबा हा कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? तो आला आहे शरावती नदीवर. ठीक आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत पाहिजे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शरावती नदीवर जोग धबधबा बांधण्यात आलेला आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, दाजीपूर राधानगरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? आणि हे खूप प्रसिद्ध अभयारण्य आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक ए हरिण, बी गवे, सी मोर आणि डी वाघ. तर मित्रांनो, जो दाजीपूर आणि राधापूर राधानगरी हे अभयारण्य आहे ते कशासाठी प्रसिद्ध आहे? ते आहे गवे. गवेसाठी दाजीपूर राधानगरी अभयारण्य प्रसिद्ध आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, कोविड-19 आजाराची साथ जगातील अनेक देशांमध्ये पसरली म्हणून त्यास टिंबटिंब महामारी असेही म्हणतात. पर्याय क्रमांक ए आहे तुरळक, बी आहे देशांतर्गत, सी आहे विश्वव्यापी आणि डी आहे वरीलपैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ते आहे विश्वव्यापी. कोविड-19 सगळ्याला माहितीच आहे, आजाराची साथ जगातील अनेक देशांमध्ये पसरलेली, त्यामुळे याला विश्वव्यापी महामारी असेही म्हणतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा 12, प्रश्न क्रमांक 12, ज्याला आकार नाही या अर्थाचा शब्द ओळखा. तर मित्रांनो पर्याय आहेत ए शून्याकार, बी आहे निराकार, सी साकार, डी आहे सर्पाकार. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी निराकार. ज्याला आकार नाही त्याला काय म्हणतात? निराकार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, तळहातावरील फोडाप्रमाणे जपणे म्हणजे काय? मित्रांनो खूप जुन्या काळातील लोक हे नेहमी हा म्हण म्हणतात, तळहातावरील फोडाप्रमाणे जपणे. तर याचा अर्थ काय मित्रांनो? फोडाला जपणे, बी चिंताग्रस्त होणे, सी काळजी घेणे का डी चिंतातूर होणे. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी काळजी घेणे. तर हातावरील फोडाप्रमाणे जपणे म्हणजे काळजी घेणे. प्रश्न क्रमांक 14, कोणत्या दिवशी गंगा नदीत डॉल्फिन दिवस साजरा केला जातो? तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 5 ऑक्टोबर, बी 2 ऑक्टोबर, सी 4 ऑक्टोबर आणि डी आहे 3 ऑक्टोबर. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 5 ऑक्टोबर. ठीक आहे. डॉल्फिन दिवस गंगा नदीत हा 5 ऑक्टोबर दिवशी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, कोणत्या व्यक्तीने 4 ऑक्टोबर 2021 रोजी जपानच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती? पर्याय क्रमांक ए आहे शिंजो आबे, बी आहे फुमिओ किशिदा, सी योशिहाइड सुगा आणि डी वरीलपैकी नाही. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फुमिओ किशिदा यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती. कधी? 4 ऑक्टोबर 2021 रोजी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, समुदाय विकास कार्यक्रम म्हणजेच कम्युनिटी डेव्हलप प्रोग्रामची सुरुवात केव्हा झाली होती? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. मागच्या परीक्षेत हा प्रश्न विचारलेला गेलेला. पर्याय क्रमांक ए आहे 2 ऑक्टोबर 1952, बी आहे 2 ऑक्टोबर 1950, 2 ऑक्टोबर 1991 आणि डी आहे 2 ऑक्टोबर 1992. तर मित्रांनो सर्व पर्यायामध्ये जर तुम्ही बघत असाल तर 2 ऑक्टोबर तुम्हाला प्रत्येक उत्तरामध्ये दिसेल. ठीक आहे, म्हणजे पर्यायामध्ये दिसेल. तर या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे मित्रांनो ते आहे 2 ऑक्टोबर 1952 रोजी कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्रामची सुरुवात झाली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, भारतीय रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर टिंबटिंबचे अध्यक्ष असतात. तर या मित्रांनो पर्याय आहेत प्रादेशिक ग्रामीण बँक, बी नाबार्ड, सी भारतीय स्टेट बँक, डी आहे सेबी. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नाबार्ड. भारतीय रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर नाबार्डचे अध्यक्ष असतात. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत पाहिजे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 18, भारतात विहिरींची संख्या सर्वाधिक असणारे राज्य कोणते? तर कोणत्या भारतात राज्यात सर्वात जास्त विहिरींची संख्या आहे मित्रांनो? पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी उत्तर प्रदेश आणि डी आहे तामिळनाडू. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात या राज्यात सर्वात जास्त विहिरींची संख्या आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, जलसिंचनाद्वारे घेतल्या जाणाऱ्या शेतीस टिंबटिंब शेती असेही म्हणतात. पर्याय आहेत ए बागायती शेती, बी जिरायती शेती, सी कोरडवाहू शेती, डी खरीप शेती. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बागायती शेती. बागायती शेती असे म्हणतात कशाला? जलसिंचनाद्वारे घेतल्या जाणाऱ्या शेतीस बागायती शेती असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 20, टिंबटिंब जिल्हा संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर कोणता जिल्हा आहे तो? पर्याय क्रमांक ए पुणे, नागपूर, सी आहे नांदेड आणि डी आहे वर्धा. तर मित्रांनो कोणता जिल्हा आहे तो जो संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तो आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्याला संस्कृत कवींचा जिल्हा असेही ओळखले जाते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, 1910 मध्ये जेजुरी पुणे येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ पुढीलपैकी कोणत्या समाज सुधारकाने सुरू केली होती? तर या प्रश्न पर्याय आहेत E Vira Shinde, B Sayajirao Gaikwad, C Chhatrapati Shahu Maharaj आणि डी आहे महात्मा फुले. तर मित्रांनो कोणी सुरू केली होती? ते आहेत पर्याय क्रमांक ए वीरा शिंदे यांनी 1910 मध्ये जेजुरी पुणे येथे मुरळी प्रतिबंधक चळवळ या समाज सुधारकाने सुरू केली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, अमरावती येथे कुष्ठरोगांच्या पुनर्वसनासाठी तपोवन येथे जगदंबा कुष्ठधामाच्या निवासाची स्थापना 1950 मध्ये कोणी केली होती? पर्याय क्रमांक ए आहे शिवाजीराव पटवर्धन, बी आहे पंजाबराव देशमुख, सी आहे बाबा आमटे आणि डी आहे प्रकाश आमटे. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शिवाजीराव पटवर्धन यांनी अमरावती येथे कुष्ठरोगांच्या पुनर्वसनासाठी तपोवन येथे जगदंबा कुष्ठधामाच्या निवासाची स्थापना 1950मध्ये केली होती. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. एक गाव एक पाणवठा या मोहिमेची सुरुवात पुढीलपैकी कोणी केली होती? पर्याय क्रमांक ए SM Joshi, B Shivrao Mahadev Paranjpe, C Dadasaheb Phalke, D Baba Adhav. तर मित्रांनो, कोणी केली होती एक गाव एक पाणवठा या मोहिमेची सुरुवात? पर्याय क्रमांक डी बाबा आढाव यांनी एक गाव एक पाणवठा या मोहिमेची सुरुवात केली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी असे वर्णन प्र के अत्रे यांनी कोणाचे केले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो हा, मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी. पर्याय क्रमांक ए साने गुरुजी, बी आहे वि स खांडेकर, सी आहे अण्णा हजारे आणि डी आहे बाबा आमटे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे साने गुरुजी. साने गुरुजींना त्यांनी वर्णन केले होते प्र के अत्रे यांनी, मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, महर्षी कर्वे फर्ग्युसन कॉलेजमध्ये कोणता विषय शिकवत होते? पर्याय क्रमांक ए मराठी, बी गणित, सी भौतिकशास्त्र, डी आहे संस्कृत. तर सगळ्यांना माहीतच असेल महर्षी कर्वे हे कोणता विषय शिकवत होते फर्ग्युसन कॉलेजमध्ये? तो होता विषय गणित. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं अचूक उत्तर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, एक देश एक रेशन कार्ड योजना टिंबटिंब या तारखेपासून संपूर्ण भारतभर लागू झाली. तर मित्रांनो, पर्याय आहेत ए 1 जून 2020, 15 जून 2020, सी 15 ऑगस्ट 2020 आणि डी आहे 18 सप्टेंबर 2020. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 1 जून 2020. एक देश एक रेशन कार्ड योजना या तारखेपासून संपूर्ण भारतभर लागू झाली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, ख्रिस्ती मिशनच्या धर्मप्रसाराला उत्तर म्हणून टिंबटिंब यांनी विचार लहरी पत्र सुरू केले होते. ठीक आहे. तर पर्याय आहेत विष्णुशास्त्री चिपळूणकर, बी कृष्णशास्त्री चिपळूणकर, सी राघो भांडारकर आणि डी शिवराम महादेव. कोणी केली होती मित्रांनो? या प्रश्नाचं अचूक उत्तर बरोबर उत्तर काय आहे? कृष्णशास्त्री चिपळूणकर हे या प्रश्नाचं बरोबर योग्य उत्तर आहे. ख्रिस्ती मिशनच्या धर्मप्रसाराला उत्तर म्हणून कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी विचार लहरीपत्र सुरू केले होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28, महात्मा फुले यांनी पुढीलपैकी कोणता ग्रंथ गुलामगिरी विरुद्ध लढणाऱ्या अमेरिकन जनतेस अर्पण केला होता? पर्याय क्रमांक ए पुस्तकांची कैफियत, बी गुलामगिरी, सी सार्वजनिक सत्यधर्म, डी अखंड. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो ना प्रश्नातच आहे गुलामगिरी, तर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुलामगिरी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, लाऊडस्पीकरमध्ये टिंबटिंब या ऊर्जेचे रूपांतर टिंबटिंब ऊर्जेमध्ये होते. तर लाऊडस्पीकर जो आपण यूज करतो ना मित्रांनो, तर त्या लाऊडस्पीकरचे कोणत्या ऊर्जेचे कोणत्या ऊर्जेमध्ये रूपांतर होते? पर्याय क्रमांक ए विद्युत ध्वनी, बी ध्वनी विद्युत, सी विद्युत रासायनिक, डी विद्युत यांत्रिक. तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विद्युत ध्वनी. मतलब म्हणजेच काय, लाऊडस्पीकरमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतर कशामध्ये होते? ध्वनी ऊर्जेमध्ये होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, पानिपत, महानायक, झाडाझडती, संभाजी या साहित्यकृती पुढीलपैकी कोणाच्या आहेत? आणि ह्या साहित्यकृतींना खूप आणि खूप प्रसिद्ध आहेत मित्रांनो. तर या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर माहीत पाहिजे. पर्याय क्रमांक ए आहे विश्वास पाटील, बी शिवाजी सावंत, सी भालचंद्र नेमाडे आणि डी व्यंकटेश माडगुळकर. तर या मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए विश्वास पाटील यांची ही साहित्यकृती आहेत आणि खूप प्रसिद्ध साहित्यकृती आहेत मित्रांनो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 31, मराठीतील पहिला गद्य ग्रंथ कोणता आहे? पर्याय क्रमांक ए विवेक सिंधू, बी ज्ञानेश्वरी, सी गाथा सप्तशती आणि डी लीलाचरित्र. तर मित्रांनो मराठीतील पहिला गद्य ग्रंथ म्हणून कोणाला म्हटले आहे? तर तो आहे डी लीलाचरित्र या प्रश्नाचं योग्य उत्तर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, पुढीलपैकी कोणत्या लेखकाच्या साहित्यकृतीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला नाही? मिळाला नाही हे तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय क्रमांक ए वि स खांडेकर, बी शिरवाडकर, सी पु ल देशपांडे आणि डी विंदा करंदीकर. तर मित्रांनो या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते काय आहे? पर्याय क्रमांक सी पु ल देशपांडे यांना अजूनही लेखकाच्या साहित्यकृतीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, मुंगी उडाली आकाशी तिने गेले सूर्याशी ही रचना कोणाची आहे? पर्याय क्रमांक ए आहे संत मुक्ताबाई, बी आहे संत कान्होपात्रा, सी संत जनाबाई आणि डी आहे बहिणाबाई. तर मित्रांनो या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक ए संत मुक्ताबाई यांनी मुंगी उडाली आकाशी तिने गेले सूर्याशी ही रचना केलेली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, क्रोमाइटचे 95% साठे एकट्या टिंबटिंब राज्यात आढळतात. तर क्रोमाइटचे 95% साठे कोणत्या राज्यात आढळतात मित्रांनो? पर्याय क्रमांक ए ओरिसा, बी छत्तीसगड, सी झारखंड आणि डी आहे मध्य प्रदेश. तर मित्रांनो या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए ओरिसा. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 35, टिंबटिंब वृक्षाला भारतीय वनांचा राजा असे म्हटले जातात. तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा सांगू शकता जर कुणाला माहीत असेल. पर्याय क्रमांक ए चंदन, बी साग, सी फर आणि डी आहे पाईन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी साग. साग या वृक्षाला भारतीय वनांचा राजा असेही म्हटले जातात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36, शिवसमुद्रम नावाचा धबधबा कोणत्या नदीवरती आहे? पर्याय क्रमांक ए आहे कावेरी, बी आहे शरावती, सी आहे नर्मदा आणि डी आहे चंबळ. तर मित्रांनो, कोणत्या नदीवर आहे? तो आहे कावेरी नदीवर. शिवसमुद्रम हा नावाचा धबधबा कावेरी नदीवर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 37, नर्मदा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किलोमीटर आहे? पर्याय क्रमांक ए 1290, बी आहे 54, सी 210 आणि डी 724. तर मित्रांनो, नर्मदा नदीची फक्त महाराष्ट्राची एकूण लांबी आहे 54 किलोमीटर, ही तुम्हाला माहीत पाहिजे. ठीक आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 38, ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? पर्याय क्रमांक ए वेलिंग्टन, बी आहे सिडनी, सी आहे कॅनबरा आणि डी आहे वॉशिंग्टन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, सॉरी पर्याय क्रमांक सी कॅनबेरा. ठीक आहे, ही ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, अर्धा उतरलेला ध्वज हे टिंबटिंबचे प्रतीक मानले जाते. पर्याय क्रमांक ए राष्ट्रीय शोक, बी मोठे संकट, सी शांतीचे प्रतीक आणि डी म्हणजे धोका व क्रांतीचे प्रतीक. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राष्ट्रीय शोक या अर्धा उतरलेला ध्वजचे राष्ट्रीय ध्वज हे प्रतीक मानले जाते. प्रश्न क्रमांक 40, ग्रामपंचायत सदस्य संख्या निश्चित करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला असतात? पर्याय क्रमांक ए जिल्हाधिकारी, बी मुख्य कार्यकारी अधीक्षक, सी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि डी विभागीय आयुक्त. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जिल्हाधिकारी यांना ग्रामपंचायत सदस्य संख्या निश्चित करण्याचा अधिकार दिलेला असतो. ठीक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप अत्यंत महत्त्वाचे प्रश्न मी दिले आहेत. हे प्रश्न तुम्ही परीक्षेला जाण्याआधी जरूर वाचून जावा आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जे पण या प्रश्ना रिलेटेड, व्हिडिओ रिलेटेड प्रश्न तुमचे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, या चॅनेलला सबस्क्राईब करून जरूर जावा, कारण हे जे प्रश्न आहेत वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत आणि या चॅनेलवर, यूट्यूब चॅनेलवर तुम्हाला असे खूप सारे व्हिडिओ पाहायला मिळतील. ठीक आहे.